ऑक्टोबर महिना आला तरी कोकणात पाऊस थांबायचे काहीच चिन्ह दिसत नाही आहेत. दोन गायी चरून झालेल्या आहे शेतामध्ये आणि आपल्या घराकडे जात आहेत. एक खारकुंडी आहे, ती झाडावरती खूप जोरजोरात आवाज करत आहे. या व्हिडिओमधून मी तुम्हाला 20 प्रकारची रानफुलांची माहिती देणार आहे. काही रानफुलांची माहिती देखील सांगणार आहे. तसेच सुरुवातीला 2 मिनटं इंट्रोडक्शन आहे आणि त्याच्यानंतर लगेचच व्हिडिओला सुरुवात करणार आहे.
हॅलो, हाय. मी बरेच दिवसांनी आज मोठा व्हिडिओ करतोय. अंबेजोगाईचा व्हिडिओ झाल्यानंतर बरेच दिवसात मी कुठलाच व्हिडिओ केलेला नव्हता, तर आज मी एक वेगळाच व्हिडिओ करतोय, पावसाळी रानफुलांचा करतोय. पावसाळ्यामध्ये येणारी विविध रंगांची खूप सुंदर अशी रानफुलं असतात. ती रानफुलांचा मुख्य उपयोग काय असतो, जर कीटक, मुंग्या, भुंगे, फुलपाखरू तसेच विविध पक्षी या सगळ्यांना अन्न पुरवण्यासाठी, म्हणजे फुलांमधील जे मध असतं आणि इतर काही घटक असतात त्यांच्यामुळे या सगळ्या घटकांना अन्न मिळतं. पावसाळ्यामध्ये ही रानफुलं उगवल्यामुळे निसर्गाला एक सुंदर असा फायदा होतो. रानफुलांची जी मुळं असतात ती मातीला घट्ट धरून ठेवतात, त्यामुळे पावसाळ्यात होणारी जमिनीची धूप कमी होते. चला, मी माझ्या अलिबाग तालुक्यातील नागाव या माझ्या गावाच्या आजूबाजूलाच शेतामध्ये किंवा वेगवेगळे रस्ते आहेत असे, किंवा शेताच्या जवळपास बांधाच्या काठावर, घराच्या आजूबाजूला अशी असणारी रानफुलं मी या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवणार आहे. ही पावसाळी रानफुले येण्याचा सीझन असतो हा भाद्रपद महिना असतो. पावसाळा सुरू होतो जून जुलैमध्ये आणि ऑगस्ट सप्टेंबर या महिन्यामध्ये, म्हणजेच मराठी महिन्यांप्रमाणे भाद्रपद महिन्यामध्ये गणपती विसर्जन झाल्यानंतर ही रानफुले खूप बहरतात आणि हाच त्यांचा येण्याचा मुख्य कालावधी असतो.
या व्हिडिओतलं पहिलं फूल आहे रान हळद. ह्याचं बोटॅनिकल नेम आहे कुरकुमा ॲरोमॅटिका आणि याच्या कंदाचा उपयोग आयुर्वेदिक सौंदर्य उत्पादनांमध्ये तसेच त्वचा विकारांमध्ये केला जातो. ह्याचा कंद वर्षभर जमिनीखाली असतो व पावसाळ्यात सुंदर फूल फुलते. पुढचं आपलं फूल आहे कुरडू. ह्याचं बोटॅनिकल नेम आहे सेलोसिया अर्जेंटिया. या फुलाच्या कोवळ्या पानांची भाजी करतात आणि अनेक आयुर्वेदिक औषधांमध्ये याचा वापर होतो. ह्या पिवळं नाजूक आणि खूप सुंदर दिसणाऱ्या फुलाचं बोटॅनिकल नेम आहे सिदा रॉम्बिफोलिया. हे देखील औषधी गुणधर्म आहेत या फुलामध्ये आणि ह्याला मराठीमध्ये सहदेव असं म्हणतात. या सुंदर अशा पिवळ्या फुलाचं नाव आहे कंबरमोडी किंवा एकदंडी आणि याचं बोटॅनिकल नेम आहे ट्रायडॅक्स प्रोकोम्बिन्स. आपल्याला जर जखम झाली तर ह्या वनस्पतीच्या पानांचा रस त्या जखमेला लावला तर जखम लवकर बरी होते. असे खूप चांगले गुणधर्म या वनस्पतीमध्ये आहेत.
या सुंदर अशा पिवळ्या रंगाच्या फुलाचं नाव आहे टाकळा. टाकळा या वनस्पतीच्या पानांची, कोवळ्या पानांची भाजी करतात. तसेच याचं बोटॅनिकल नेम आहे सेन्ना ऑप्टुसिफोलिया. तसेच टाकळा या वनस्पतीच्या बिया विषारी देखील असतात. लाजाळूच्या झाडाला जांभळ्या रंगाची नाजूक अशी सुंदर फुले येतात. या वनस्पतीचं बोटॅनिकल नेम आहे मिमोसा पुडिका. या वनस्पतीचा दाहविरोधी व जीवाणूविरोधी गुणधर्म असल्यामुळे जखम, रक्तस्राव, मूळव्याध, अतिसार व कावीळ अशा विविध आजारांवर आयुर्वेदिक औषध तयार करण्यासाठी या वनस्पतीचा वापर होतो. तसेच या वनस्पतींच्या पानांना हात लावले असता ती पाने मिटतात, म्हणून ह्याला लाजाळू असे म्हणतात. या पिवळ्या रंगाच्या फुलाचं नाव आहे ब्राझिलियन जूट. याचं बोटॅनिकल नेम आहे मलाचरा कॅपिटाटा. या वनस्पतींची मुळे, पाने व इतर अनेक भाग पारंपरिक औषधांमध्ये वापरले जातात. तसेच कापडासाठी फायबर मिळते. मातीचे नायट्रोजन स्थिरीकरण करण्यासाठी व मातीची धूप थांबण्यासाठी हे झाड खूप महत्त्वाचं आहे. या पिवळ्या सुंदर फुलाच्या वनस्पतीचे नाव आहे रानभेंडा. रानभेंडाचं बोटॅनिकल नेम आहे स्वीट हिबिकस. ही झुडूपवर्गीय वनस्पती 3 ते 5 फूट उंच वाढते. याला येणारे भेंडे असतात, हे खाण्यायोग्य नसतात. भाद्रपद महिन्यामध्ये पावसाळ्यातच येणारं हे एक झाड आहे. रस्त्याच्या कडेला आपल्याला उगवलेलं दिसेलच. ह्या जांभळ्या रंगाच्या सुंदर फुलाचं नाव आहे रानतुपकुडा किंवा तुपकाडी असं म्हणतात आणि हे बारमाही फुलणारे फूल आहे. या पिवळ्या रंगाच्या सुंदर फुलाचं नाव आहे कैला किंवा कवला आणि ह्याचं बोटॅनिकल नेम आहे स्मिथिया हिरसुटा. हे एक झुडूप आहे, जमिनीलगत वाढणारं आहे आणि ह्याच्यावरती आपल्याला एक मधमाशी त्या फुलांमधील मध खाताना दिसत आहे. त्या मधमाशीची लगबग आपल्याला दिसत आहे. हे बघा किती सुंदर आणि फुल आहे, खूप सुंदर फुल आहे. हे सुद्धा आपल्याला माळ रानांवरती, डोंगरावरती बरेच ठिकाणी दिसते. कॉमनली येणारं असं खूप सुंदर पिवळ्या रंगाचं फूल आहे. या सुंदर पिवळ्या फुलाचं नाव आहे रानटी मूग. ही या मुगाच्या शेंगांमधील दाण्याची भाजी करत नाहीत. हे पावसाळ्यामध्ये रस्त्याच्या कडेला वाढणारं झाड आहे, पण ह्या मुगाची भाजी नाही करत. हे रानटी मूग आहेत.
या वनस्पतीचं नाव आहे वेल्वेट बीन, म्हणजेच मराठीमध्ये याला खाज कुयली असे म्हणतात. या वनस्पतीच्या शेंगेला हात लावले असता आपल्याला खूप कंड येते, खूप दाह होतो आणि जांभळ्या रंगाची सुंदर फुले या वनस्पतीला येतात. हे खूप शक्तिवर्धक असतात यातील बिया आणि औषधी देखील असतात. फूल तर खूपच सुंदर आणि छान दिसते. शेतामध्ये म्हशीच्या पाठीवर एक पांढऱ्या रंगाचा बगळा बसलेला आपल्याला दिसत आहे. या पुढील जांभळ्या सुंदर फुलांचं नाव आहे सागरताग किंवा खुळखुळा किंवा भाट घागरी असं या फुलाला म्हणतात आणि याचं बोटॅनिकल नेम आहे ब्ल्यू रॅटलपोड. या जांभळ्या खूप सुंदर अशा फुलाचं नाव आहे इवळी किंवा भोवरी असं म्हणतात आणि बोटॅनिकल नेम आहे इपोमोआ ट्रिलोबा असं बोटॅनिकल नेम आहे. खूप सुंदर आणि जांभळ्या रंगाची वेलीवर वाढणारी अशी फुलं आहेत. या जांभळ्या सुंदर नाजूक फुलाला मराठी नाव आहे केना आणि बोटॅनिकल नेम आहे कोमेलिना डिफ्युसा. या वनस्पतीच्या फुलांना मराठीमध्ये पेव किंवा पुष्करमूळ किंवा केवकंद अशी काही नावं आहेत आणि इंग्रजीमध्ये याला कॅस्टर स्पायसेस किंवा क्रीप जिंजर अशी नावं आहेत. या फुलाचा कंद जमिनीखाली असतो व पावसाळ्यामध्ये ह्याला झाड येते आणि हे 2 फूट उंचपर्यंत झाड वाढते आणि ऑगस्ट सप्टेंबर या महिन्यामध्ये याला फुलं येतात. दिसायला खूप सुंदर असतं हे फूल आणि खूप नाजूक देखील असतं. तेरडा या वनस्पतीचे बोटॅनिकल नेम आहे इम्पॅटियन्स बाल्समिना. तसेच या फुलाला भारतामध्ये 150 प्रजाती आहेत आणि जगभरामध्ये 1000 प्रजाती आहेत. हे झाड 30 ते 90 सेंटीमीटर इतकं उंच वाढतं. तसेच ह्या झाडाच्या फुलं आणि पानं दोन्ही गौरी गणपतींना वाहतात, म्हणून हे खूप महत्त्वाचं झाड आहे. आणि तसेच हे या झाडामध्ये आयुर्वेदिक गुणधर्म देखील बरेच आहेत. फुलांचा उपयोग रंग तयार करण्यासाठी होतो आणि बियांपासून तेल देखील बनवले जाते. या सुंदर फुलाचे नाव आहे अग्निशिखा, नागवेल किंवा कळलावी असं म्हणतात. फूल फुलल्यावर अग्नीच्या ज्वाळेसारखे दिसते म्हणून याला अग्निशिखा असं नाव आहे. तसेच ही वनस्पती एक विषारी वनस्पती असून अनेक आयुर्वेदिक पारंपरिक औषधांमध्ये हिचा वापर केला जातो, जसे की कुष्ठरोग, संधिवात आणि जखम या रोगांवर आयुर्वेदिक औषध तयार करण्यासाठी या वनस्पतीचा वापर केला जातो आणि ही पावसाळ्यातच येणारी एक वेल आहे. कमळासारखे दिसणारे सुंदर असे फूल म्हणजे कुमुद हे आहे आणि हे दरवर्षी पावसाळ्यात हमखास शेतामध्ये उगवतेच. या सुंदर जांभळ्या रंगाच्या फुलांना मराठीमध्ये अबई असे म्हणतात. तसेच बोटॅनिकल नेम आहे कॅन्व्हालिया ग्लॅडिएटा. ही वेल 10 मीटर उंचीपर्यंत वाढते. तसेच पांढऱ्या आणि जांभळ्या रंगाची फुले येतात. संस्कृतमध्ये याला महासिंबी असे म्हणतात. या सुंदर गुलाबी फुलाचे नाव आहे गुलबक्षी आहे आणि त्याचं बोटॅनिकल नेम आहे मिराबिलिस हालापा, परंतु ते स्पेलिंग त्याचे वेगळे आहे. हे फूल संध्याकाळी 4 नंतर फुलते, म्हणून या फुलाला 4 o'clock असे देखील म्हणतात. तसेच या फुलाचे देठं खूप लांब असल्यामुळे सुई दोरा न वापरता याचा हार किंवा वेणी करता येतात. रानफुलांचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. सदरचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.